सायबर गुन्ह्यातील अत्यंत गंभीर समजल्या जाणाऱ्या डिजिटल अरेस्ट स्वरूपातील फसवणूक प्रकरणामध्ये बुलढाणा सायबर पोलीस स्टेशनच्या तपास पथकानं मोठी कामगिरी बजावली आहे. तक्रारदार विनोद कुमार उत्तमराव साळोख आणि त्यांची पत्नी यांना खोट्या सीबीआय आणि ट्राय विभागाच्या नावानं धमकी देत त्यांच्यावरती आर्थिक गैरव्यवहाराचे खोटे आरोप लावून 10 लाख रुपये ऑनलाईन भरायला लावून फसवणूक करण्यात आलेली होती. आणि या प्रकरणामध्ये पोलिसांनी तातडीनं कारवाई केली आहे. फिर्यादीची तब्बल 9.94 लाख रुपये परत मिळवूनही दिलेत. तर आरोपी विरुद्ध सायबर पोलीस स्टेशन विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आलेला होता. ही कामगिरी पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस निरीक्षक प्रकाश सदगर, तपास अधिकारी पोलीस निरीक्षक संग्राम पाटील यांच्या पथकानं केली आहे. तर ह्यावेळी डिजिटल अरेस्ट अशा स्वरूपाचा कुठलाही प्रकार नसतो किंवा पोलीस किंवा कोणतंही डिपार्टमेंट व्हॉट्सअपद्वारे कॉल किंवा व्हिडिओ कॉल करून तुम्हाला अटक करत नाही. त्यामुळे अनोळखी नंबरवरनं येणारे व्हॉट्सअप कॉल्स किंवा व्हिडिओ कॉल्स आले तर नागरिकांनी त्याला प्रतिसाद देऊ नये. तसंच ऑनलाईन आर्थिक फसवणूक झाली तर तात्काळ राष्ट्रीय क्राईम हेल्पलाईन क्रमांक 1930 किंवा 1945 ह्या क्रमांकावरती संपर्क साधा, असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी केले.
7/11/2023 रोजी फिर्यादी गौरव जैन, राहणार मलकापूर, यांनी येऊन तक्रार दिली की त्यांच्या पत्नी यांना टेलिग्रामवर काही टास्क देण्यासंबंधाने ॲपमध्ये टास्क देऊन त्यामधून ऑनलाईन 3,62,500 रुपयाची फसवणूक केल्याची तक्रार प्राप्त झाली. सदरची तक्रार दाखल झाल्यानंतर सायबर पोलीस स्टेशनच्या टीमने माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर, अपर पोलीस अधीक्षक माननीय अमोल गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य तपास करून सुरत येथील दोन आरोपी यांना ताब्यात घेतले व त्यांच्याकडून सदर फसवणूक झालेली रक्कम पैकी काही रक्कम ही वसूल केली. तसेच यामध्ये त्या दोन्ही आरोपींना अटक करून पोलीस कस्टडी रिमांडमध्ये अधिक तपास करून त्यांच्याकडून हा तपास केलेला आहे. सदरचं यशस्वी कामगिरी ही सायबर पोलीस स्टेशनच्या टीमने केलेली आहे.
होऊ नये म्हणून आपण बुलढाणा जिल्ह्यातील जनतेला काय आवाहन करणार?
सायबर पोलीस स्टेशनच्या वतीने बुलढाणा जिल्ह्यातील तमाम नागरिकांना विनंती करण्यात येते की अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारची शेअर मार्केटच्या ट्रेडिंगमध्ये आपल्याला एक्स्ट्रा परतावा मिळतो असा आमिष दाखवून अथवा वेगवेगळे ॲप डाउनलोड करायला सांगून लोन देतो, तसेच डिजिटल अरेस्टची धमकी देऊन पैसे काढतो, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या फसवणुकीच्या तक्रारी प्राप्त होत आहे. मी या निमित्ताने नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारे कोणत्याही प्रकारचा परतावा मिळवून देण्याच्या आमिषाला बळी पडू नका. कोणतेही ॲप जे डाउनलोड करायला सांगतात असे ॲप डाउनलोड करू नका. डिजिटल अरेस्ट नावाचा कोणताही प्रकार अस्तित्वात नाही. पोलीस अशा पद्धतीने अरेस्ट कोणालाही करत नाही. लोन ॲप डाउनलोड करताना व्यवस्थित पाहूनच आपण लोन ॲप डाउनलोड करावे अथवा जवळच्या बँकांकडून आपण लोन घ्यावे.
कोणत्याही प्रकारची आपली फसवणूक झाली तर तात्काळ 1930 अथवा 1945 या नंबरवर कॉल करून आपली तक्रार नोंदवावी अथवा NCCRP, National Cyber Crime Record Portal या पोर्टलवरती आपण रिपोर्ट करावा. यापैकी काही शक्य न झाल्यास जवळच्या पोलीस स्टेशनला अथवा सायबर पोलीस स्टेशनला संपर्क करून आपण आपली तक्रार नोंदवावी. गोल्डन आवरमध्ये आपली तक्रार प्राप्त झाल्यास आपले फसवणूक झालेली रक्कम परत देणे हे शक्य होते. जास्त आपण लेट केलं तर आपल्याला फसवणूक रक्कम मिळणे अधिक कठीण होते. मी आवाहन करतो की अशा प्रकारे कोणत्याही फसवणुकीला आपण बळी पडू नये. धन्यवाद.